करड्या छटा, निरंजन घाटे. निरंजन घाटे यांच्या करड्या छटा या कथासंग्रहातून मागे वळून पाहताना नावाची कथा. मागे वळून पाहताना. आवडत्या खुर्चीत विसावलाय तो. आवडत्या खुर्चीत विसावलाय तो. सहजासहजी टळणं अवघडच. मलाही विश्रांतीची गरज आहे. मी संगणक बंद करतो. स्टुलावरच फिरतो. आज बराच दमलेला दिसतोयस. बऱ्याच दिवसांनी काम केलं की असं होणारच. मी जाड्याला डिवचतो. येड्या, साडेसहा कोटी वर्षापूर्वीचं रहस्य सोडवतोय आणि मुख्यमंत्र्यांचे सारखे फोन. हां, मुख्यमंत्री तुझ्या त्या मढ्यांची कशाला चौकशी करतात? मी फ्रीजमधून दोन कोलाच्या बाटल्या काढल्या. आम्हाला याच्यापेक्षा जास्त ग्रँट मिळते, त्यामुळं तो मी दिलेला कोला कधीच सुखानं पिऊ शकत नाही. जाड्या माझ्या हातून कोला हिसकावून घेतो. या जुरासिक पार्कच्या फिल्मा जाळायला हव्यात. त्यानं तुझं काय घोडं मारलंय? काय सांगू बाबा, आम्हाला कच्छमध्ये नेमके जुरासिक पा जुरासिक काळातले जीवाश्म सापडले आणि त्याच वेळेस हा जुरासिक पार्क पिक्चर आला. त्या मुच्छड वार्ताहरानं नेमकी साली माझ्या रिसर्च पेपरची बातमी केली. अरे, पण इतर वेळेस तू त्याच्याकडं बातम्या घेऊन जातोस, पण त्या तो छापत नाही. नि नेमकी ही छापलीन. आपले मित्रच आपल्याला असे खड्ड्यात घालतात. पण बातमी छापून आली तेव्हा तर खुशीत होतास. कॉलर ताठ करून कॅन्टीनला येत होतास. माझी अक्कल शेण खायला गेली होती. का, काय झालं? काय होणार? तेवढ्यात जुरासिक पार्क पिक्चर आला आणि आम्हाला जुरासिक काळातील जीवाश्म सापडले. तो आल्या आल्याच सांगितलंस रे. ती बातमी मुख्यमंत्र्यांनी वाचली. ते म्हणाले, याची मोठी बातमी व्हायला हवी. तुम्हाला तो मोठा प्राणी सापडला की मला कळवा. मी येऊन त्याच्याबरोबर फोटो काढतो. तुमच्या संशोधनाला मदतही जाहीर करतो. चांगलं संशोधन व्हायला हवं बरं. ते जाऊ दे. तुझं कसं काय चाललंय? मी मग मी त्याला माझं काय चाललंय ते सांगितलं. मुख्यमंत्र्यांना त्यात काही वाव नव्हता. पण माझं संशोधनही कमी महत्त्वाचं नव्हतं. तुम्हाला कदाचित वर्महोल म्हणजे काय ते माहीत नसेल. जाड्यालाही नव्हते. म्हणजे तो हो म्हणाला खरं, पण त्यानं जो अर्थ सांगितला तो अर्थात त्याच्या क्षेत्रातला होता.
किड्यांची किंवा गांडुळांची बिळं हे त्याचं म्हणणं त्याच्या दृष्टीनं बरोबर असलं तरी आमच्या शास्त्रात त्याला वेगळाच अर्थ होता. मी तो त्याला सांगितला. भाषणं द्यायची संधी, तीसुद्धा जाड्याला भाषण द्यायची संधी माझ्या वाट्यास क्वचितच यायची. मी म्हणालो, हे बघ जाड्या, तुझ्या क्षेत्रातल्या अळ्या विसर. आमच्या शास्त्रात पुंज फरकांमुळे म्हणजे क्वांट फ्लक्च्युएशनमुळे एखादा बोगदा तयार होतो. हा अवचित फरकामुळे तयार झालेला पुंजवादी बोगदा काही काळ तसाच राहतो. यामुळे काल आणि अवकाशातली दोन एकमेकांशी संबंधित असलेली स्थळं काही क्षण एकमेकांशी जोडली जातात. मला काही कळलं नाही. जाड्या म्हणाला, ठीक आहे, थोडक्यात म्हणजे या वर्महोल किंवा अळीबिळामुळे आपण भूतकाळात किंवा भविष्यकाळात डोकावून पाहू शकतो. आयला ग्रेट! मला साडेसहा कोटी वर्षापूर्वीच्या काळात डोकावता आलं तर ते डायनासॉर का नष्ट झाले तेही कळेल आणि मुख्यमंत्र्यांना योग्य त्या ठिकाणी खणायला लावता येईल. त्यांनाच जीवाश्म सापडला ही बातमी की आपल्या संशोधनाला पैसाच पैसा. काय? चुटकी वाजवत जाड्या म्हणाला. जाड्या, लेका, ही अळीबिळं आपल्याला प्रयोगशाळात तयार करता येत नाहीत. ती अस्तित्वात असतातच. आपल्याला योग्य ते अळीबिळं सापडलं की झालं. तू सापडव ते. लवकर सापडव. मुख्यमंत्री आजकाल झटपट बदलतात. शिवाय मला पैशांची गरज आहे. स्कॉलरशिप संपत आलीय. प्रबंध पुरा करायला हवाय. जाड्याचं बरोबर होतं. पुराजीवशास्त्रात बरीच माणसं बरीच वर्षे काम करीत होती. पुंजवास्तवशास्त्र ही नवी शास्त्रशाखा होती. आम्हाला डॉक्टरेट मिळवणं त्या मानानं सोपं जात होतं. मी जाड्याला म्हटलं, तू लेका मुख्यमंत्र्यांकडून पैसे मिळव, वीज मिळव. वीज भरपूर लागणार. मी तुझं काम करायचा प्रयत्न करतो बघ. जाड्यानं मुख्यमंत्र्यांना काय सांगितलं ते मला ठाऊक नाही, पण जाड्याच्या त्या भेटीनंतर आठवड्याभरातच आमच्या विभागाबाहेर एक नवं वीज केंद्रच आलं. अतिउच्च दाबानं हवी तेवढी वीज महिन्याभरात दिल्लीहून, भरपूर विद्यावेतन आणि खर्चाला पैसा, मुख्यमंत्र्यांनी आपल्या निधीतून दिलेली देणगी आणि दोन फोन एवढं सर्व मदतीदाखल मिळालं. मुख्य म्हणजे फोन चालू असायचे हे विशेष. फोन यायचा, मी फक्त वर्षाचा आकडा सांगायचो. जाड्या यायचा. किती वर्षे? एवढाच प्रश्न विचारायचा. दरम्यान मुख्यमंत्री बदलले. माझी डॉक्टरेट झाली. जाड्या रखडला. त्याचा किती वर्षे हा प्रश्न अजून होताच. फक्त माझ्याकडे त्याला हवं ते उत्तर नव्हतं. नव्या मुख्यमंत्र्यांना या संशोधनात रस नव्हता. त्यामुळे पैशाचा ओघ थोडासा आटला होता. दोन वर्षे झाली. जाड्यालाही डॉक्टरेट मिळाली. तो व्याख्याताही झाला. आम्ही मोठा कण प्रवेगक मानला बांधला. आम्ही मोठा कण प्रवेगक प्रवेगक बांधला. आता आम्हाला आंतरराष्ट्रीय मान्यता मिळाली होती. परदेशी मदतही. दरम्यान हे क्षेत्र जुनं झालं. परदेशी संशोधकांनाही अशी बरीच अळीबिळं सापडली. आम्ही चाकोरीबद्ध संशोधन करू लागलो. बरीच वर्षे गेली. जाड्या माझ्याकडं आला. तेवढ्यात माझी एक विद्यार्थिनी ओरडत ओरडत आली. खूप मोठं अळीबीळ आहे सर. किती वर्षे? आज हा प्रश्न मी विचारला. डॉक्टर नामजोशींना खात्री नाही, पण तरी पाच सहा कोटी वर्षापूर्वीच्या काळात जाईल म्हणतात ते. जाड्या नि मी पळत पळत निघालो. डॉक्टर नामजोशींकडे पोचलो. त्यांना बाजूला केलं आणि खास यंत्राद्वारे त्या अळीबिळात डोकावलो तर दोन डायनॉसॉर एकमेकांशी बोलत होते. का रे, तुला काय वाटतं, तीस पस्तीस कोटी वर्षापूर्वी ट्रायबो ट्रायलोबाईट नावाचे प्राणी नाहीसे झाले. ते कशामुळे नाहीसे झाले असतील? दुसऱ्या डायनॉसॉरने उडवले, शेपूट आपटलं आणि नकारार्थी मान हलवली. त्याच वेळेला एक भलीमोठी उल्का पृथ्वीच्या दिशेनं प्रचंड वेगाने येत होती. कथा समाप्त. मागे वळून पाहताना नावाची कथा येथे समाप्त. करड्या छटा, निरंजन घाटे.